नमस्कार मित्रांनो, आज संपन्न होत असलेले मौजे काझड मैदानात आणि या काझड मैदानातील सर्वात टॉपचा सेमी क्रमांक सहा तुम्ही पुढे बघू शकता. तास एक वरती होता सुंदर बॉस. मित्रांनो, काटाकीर लढत झाली. सुंदरच्या साईडला होता चित्र्या आणि चित्र्याच्या साईडला बाल्या होता, बाल्याच्या साईडला बकासूर होता. मित्रांनो, त्या कोपऱ्यामध्ये सुंदर, या कोपऱ्यामध्ये बकासूर. काटाकीर लढत झाली सेमी क्रमांक सहा मध्ये. सर्व रती महारथी या सेमीमध्ये आले. bakasur versus सुंदर वर्सेस चित्र्या वर्सेस बाल्या, परंतु निकाल वेगळ्याच नंदीने घेतला, चंदर आणि फायर. टॉप लेवलचा स्पीड लागला. साईडला चित्र्या होता, सुंदर रित्या पळाला, परंतु निकाल घेतलाय चंदर आणि फायरने. बकासूरची गाडी पाठीमागेच राहिली आणि सुंदर बॉसची गाडी सुद्धा पाठीमागेच राहिली. चित्र्यामधून होता, साईडला चंदर होता, तुम्ही पुढे बघू शकता. टॉप लेवलची लढत झाली, काटाकीर लढत झाली, परंतु निकाल घेतला चंदर आणि फायरने. मित्रांनो, डोळ्याच पार न फेडणारी लढत. आज मात्र बकासूरची हार झाली, सुंदर बॉसची देखील हार झाली. तुमचं मत काय त्याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.